पुण्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगलीय. रूपाली ठोंबरे पाटील हे राष्ट्रवादीला रामराम करणार आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत का? कारण फलटण डॉक्टर प्रकरणात रूपाली चाकणकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर रूपाली ठोंबरेंनी थेट आंदोलन उभं केलं आणि रूपाली चाकणकर यांच्या कारभारावर मोठ्या प्रमाणात टीका केली. या सगळ्यानंतर अजितदादांच्या पक्षाने पुढे जाऊन ठोंबरे पाटलांच्या प्रवक्तेपदावरूनच त्यांना हकालपट्टी केली. त्यांच्या प्रवक्तेपदावरती एक गच्छंती आणली. अनेक माध्यमांमध्ये बातम्या सुरू झाल्या आणि लोक मग म्हणू लागले, चुकीच्या रूपालीवर कारवाई झाली का? मात्र या सगळ्या प्रकरणानंतर रूपाली पाटील यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून खुली ऑफर आली असल्याचं म्हटलं जाते. सुषमा अंधारे हे म्हणालेत की रूपाली माझी मैत्रीण आहे, तिला तिच्या पक्षात राहावं असं वाटत असेल तर राहावं, पण आमच्याकडे यायचं असेल तर फक्त इच्छा व्यक्त करा, आम्ही स्वीकारू. हे ऐकून नक्कीच कोणीही म्हणेल ठाकरे यांच्या शिवसेनेची रूपाली यांना क्रिस्टल क्लिअर ऑफर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हेच अंधारे यांचं वक्तव्य रूपाली पाटील यांनी त्यांच्या स्टेटसवर ठेवलंय, ज्यामुळे या चर्चांना अजून बळ जे आहे ते मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे जर रूपाली पाटील यांनी अंधारे यांचं ऐकून ठरवलं की आपण शिवसेनेत यायला तयार आहे, मग त्यांचा पक्षप्रवेश व्हायला कोणीही थांबवू शकत नाही. कारण सुषमा अंधारे यांची पोहोच मातोश्रीपर्यंत आहे. त्यांना लेडी संजय राऊत म्हणतात, कारण उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या जवळच्या त्या नेत्या आहेत. त्यांचं पक्षात ऐकलं जातं. महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेच्या पडत्या काळात अंधारे आल्या आणि त्यांनी महिला आघाडी सांभाळली आणि त्यांच्या वक्तव्यांनी अनेक नेत्यांना घाम आणलेला आहे आत्तापर्यंत. सुषमा अंधारे यांच्या वक्तव्यांनी तशाच स्वरूपाचा अनुभव आणि आक्रमकता रूपाली पाटील यांच्याकडे असल्याने अंधारे यांच्यासारखा तोडीसतोड नेता ठाकरेंना मिळेल. त्यामुळे रूपाली यांचा पक्षप्रवेश होणं म्हणजे ठाकरे गटाला विन विन सिच्युएशन आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे रूपाली ठोंबरे यांचा मनसेतला अनुभव आहे. त्यांनी आंदोलनं केलेत, रस्त्यावर उतरणाऱ्या आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरणाऱ्या त्या महिला नेत्या आहेत. हे अगदी तंतोतंत शिवसेना स्टाईल आहे, जी स्टाईल शिवसेनेत पाटलांना अगदी फिट होते, रूपाली पाटलांना फिट होते. आता या सगळ्याचा रूपाली पाटलांना देखील फायदा होऊ शकतो. राज उद्धव युती ही रूपालींसाठी वरदान आहे. जेव्हा रूपाली मनसे सोडून राष्ट्रवादीत गेल्या तेव्हा मनसैनिकांनी त्यांना ट्रोल केलं, पण आता राज उद्धव यांच्यात जवळता आलीय, म्हणजे मनसैनिकही रूपालींना साथ देऊ शकतात जर ते शिवसेनेत जातात, ठाकरेंच्या शिवसेनेत जातात. शिवसेनेला पुण्यात एक दमदार चेहरा मिळेल, ज्यामुळे त्यात देखील त्यांची एक क्लीन इमेज आहे पाटलांची. ना ईडी आहे ना सीबीआयचा ससेमिरा त्यांच्या पाठीशी आहे. आणि शिवसेनेला तर अशा नेत्यांची नितांत गरज आहे ज्यांची क्लीन इमेज आहे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. मग नक्कीच रूपालीताई फिट होतात हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. याचा चौथा पैलू म्हणजे जर ठोंबरे पाटील ठाकरे गटात गेल्या तर मनपा निवडणुकीत भाजपला मोठा धक्का बसू शकतो. सध्या राष्ट्रवादीत रूपाली चाकणकर ठोंबरेवाद फायद्याचा नाहीये, पण शिवसेनेत रूपाली आल्या तर चाकणकरांवर त्या मनमोकळेपणाने एक टीका करू शकतील, जसं सुषमा अंधारे करतात, चाकणकरांना टार्गेट करतात, तसं रूपाली करू शकतील. आणि संजय राऊतांच्या आजारपणामुळे अ, मुळे सुषमा अंधारे ह्या राज्यावर फिरतायत, त्यामुळे पुण्यावर सध्या त्यांचा फोकस कमी होत आहे. पण मागे जे आंदोलन वगैरे झालं फलटण प्रकरणात, त्यावेळेला सुषमा अंधारे गेलेलंच. मात्र रुपाली हे स्थानिक मुद्दे चांगले हाताळू शकतील, ते तिथल्याच नेते आहेत, त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत त्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या बाबी लक्षात घेऊन पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी Trending महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.